नमस्कार, मी वैद्य निलेश पाटील, MD Ayurveda, Kolhapur, Pune. आज आपण एक वंध्यत्वाच्या जोडप्यांसाठी घरगुती उपाय, गर्भधारणेसाठी लागणारा घरगुती उपायाबद्दल एक चर्चा करूया. कसं असतं की सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, नवीन लग्न झाले, चान्स घेत होतो सर, आम्ही एक 6 महिने चान्स घेतोय, पण अजून कुठलेही गर्भधारणा झाली नाही आणि आम्ही कुठलेही रिपोर्ट्सच केले नाही, असे पण बरेचसे पेशंट असतात. आणि मग त्या पेशंटना किंवा त्या कपलला रिपोर्ट्स कुठले करायचे, काय करायचे किंवा आपण नॉर्मल आहे की ॲबनॉर्मल आहे हे काय आपल्याला त्यांचं अजून फिक्स झालेलं असतं. मग अशा कपलसाठी आपण एक सिम्पल एक काय करू शकतोय की हा उपाय की ज्यांनी अजून कुठलेही रिपोर्ट्स केले नाहीत किंवा बऱ्यापैकी रिपोर्ट्स नॉर्मल आहेत आणि घरगुती उपाय 3 महिन्यासाठी जर केलं तर जवळजवळ एक 60-70% स्त्रियांना ज्यांचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत अशांना गर्भधारणा होते. याच्यासाठी काय करता येते, एरंडेल तेल डेटचे तुमचे 30 दिवसाची सायकल अशी पकडली तर पहिले 15 ते 16 दिवस एरंडेल तेल 2 चमचे एरंडेल तेल 1 कप दुधामध्ये घालून घ्यायचं. सकाळी रात्री झोपताना नाभीपुरण म्हणजे नाभीमध्ये खोबरेल तेल 2 ते 3 थेंब टाकायचं आणि 20व्या दिवसानंतर पुढची डेट येऊपर्यंत अश्वगंधा चूर्ण नावाचं कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये एक चूर्ण मिळणार, ते 1 कप 1 चमचा अश्वगंधा चूर्ण, 1 चमचा 1 कप दूध, 1 कप पाणी हे शिजवून शिजवून फक्त दूध शिल्लक ठेवायचं, आटवायचं आणि गाळून त्याच्यामध्ये साखर टाकून हे घ्यायचं, हे डेट येऊपर्यंत. हा जर उपाय जर सर्वसाधारणपणे जोडप्याने त्या स्त्रीनं जर 3 महिने केलं तर एक 60% नॉर्मल लेडीजला गर्भधारणा होते. धन्यवाद.